श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता कामार्थ साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवदन, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नामते, सातवे विश्वराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे असे भारातीन संध्या म्हणे नर, विद्याभीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मिळते विद्या, धनार्थाला मिळते धन, पुत्रार्थाला मिळते पुत्र, मोक्षार्थाला मिळते गती. जपता गणपती स्तोत्र सहा मास एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी आणि संयम. नारदांनी रचले झाले संपूर्ण श्रोत हे, श्रीधराचे मराठीत पठणानुवादिले.
श्री गणपती स्तोत्रारंभ. जय जयती गणपती मज द्यावी विपुलमती, कराया तुमची स्मृती स्मृती द्यावी मज पार. तुमचे नाम मंगलमूर्ती, तूच इंद्रधनी द्याती, विष्णू शंकर तुझ पूजती, अवध्या द्याती नित्यकाळी, तुझे नावे विनायक, तुझे नाव विनायक, भक्तदायक सर्वदायक विश्वशय विश्वेशा मंगलदायक सर्व विश्वदायक साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, तिसरे कृष्ण पिंजाक्ष, चौथे गजवर्धकती, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनामते, सातवे शिवराजेंद्र, आठवे दुवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे असी बारा तीन संध्या नर. विद्या भीती नसे त्याला प्रभू सुसिद्धित, विद्यार्थाला मिळते विद्या, धनार्थाला मिळते धन, पुत्रार्थाला मिळते पुत्र, मोक्षार्थाला मिळते गती. जपता गणपती स्तोत्र सहा एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी आणि संयम. नारदांनी रचले झाले संपूर्ण श्रोत हे. श्रीधराचे मराठीत पठणानुवादिले. श्री गणपती स्तोत्रारंभ. जय जयती गणपती मज द्यावी विपुलमती, कराया तुमची स्मृती स्मृती द्यावी मज पार. तुमचे नाम मंगलमूर्ती, तूच इंद्रधनी द्याती, विष्णू शंकर तुझ पूजती, अवधे नित्यकाळी, तुझे नाव विनायक, गजवंदन तू मंगलदायक, सगळे विघ्ने कलिम दाहक, नामस्मरण भस्मवती मी तव चरणाचा अंकित, तव चरण माझे प्रतिभान. देवदेवता एकदंत परिसे विद्यापन एक माझे, माझा लाडू तुझ करणे सर्व परी तुझ सामान्य, संकट मांग रक्षणे सर्व करणे तुझ्या स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती परिवास सेवकाची म्हणून मी तुझा अननार्थी रक्षिणे सर्वांची स्वामी. तूच माझा माय बाप, तूच माझा देवराय, तूच माझा करी सोय, नाथनाथाचा गणपती. गजवंदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना. परशुहस्ता सिंधुवर्णा विद्यानाशका मंगलमूर्ती, विश्ववंदना विश्वेश्वरा मंगलदर्शा परशुधरा, पापमोचना सरेश्वरा दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्री गजाननाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभुतयना, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ्या स्वामिया नमन माझे. नाही आशा तो स्तुतीची, नाही आशा तो भक्तीची, सर्व प्रकार्या तुझ्या दर्शनाची आशा मजनी उपजली. मी गुढ केवळ ज्ञान ध्याने सदा तुझे चरण, लंबोदर दर्शन कृपा करी जगदीशा. मतमंद मी बालक, तुम्ही सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक गजमुखा तुशी. मी दरिद्र भागिनी स्वामी, चित्त धरया तुझ्या नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देईल कृपाळू. हे गणपती स्तोत्र जो करील पठण, त्या स्वामी देईल पारधन. विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान, सिंधुवंदन देईल. त्याची भुसाच भूत प्रेत बांधिती कदा काळात. गणपतीची पूजा करून यथाजित गणपती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी पन्नाशी जपता. सत्यवार्ता गणपती चरणी माथा दिवाकर ठेविता. इति गणपती स्तोत्र संपूर्ण. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुझी भक्तजना. निर्गुणी तू परमात्मा तू, सगुणी रूपात गजानन तू. देहस तू परविदेह तू, देह सुनी देहांतू. वाद्य मध्य सप्तमी दिनी शेगावात प्रगुटूनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहस्थ हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा झाली ती साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेऊनी लावशी ओटी. तव पदार्थीने वाचविला जानराव तो भक्तवला. जानकी रामा चिंचवणे नासुनी स्वरूपी आणविले. मुकुट चंदूचे कानोले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविनी केले देवा जलभरणी. मधमाशांचे डंक तुला सहन सुखे केले देवा. त्याचे काटे योग भले काढून सहजे दाखविले. कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडोनी. वेद म्हणून दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या प्रकारावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळी करी दासांचा वंश शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्त जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुखलालांची गोमाता द्वाडपौत होती ताता. कृपा तुझी होता क्षणी शांत झाली ती जननी. गुडे लक्ष्मण से गावी येता व्याधी तू निर्वी. दाबिकता परिती त्याची तू न चालून घे साची. भास्कर पाटील तो भक्त उद्धरिला तो त्वरित. आज्ञा तो शिरता वध्य कंकणी मानी तुझ वध्य. वीरी मार्ची रक्षिला देवा तू जवऱ्याला. वठला अंबा पल्लविला सुबुद्धी देसी जोशाला. माप करीतो दंडाला सवडतेतील गंगा भरती. थुंकुनी वारली रक्तपिती पुंडलिकाचे गंडातर. निष्ठा होऊनी निविदु तौनी भक्ती पारायण. निष्ठा जाणून दूर भक्ती पारायण. श्री वासुदेवाय नमः. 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 श्री वासुदेवाय नमः.
श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः. जय श्री विठ्ठल की जय. पांडुरंग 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 विठ्ठल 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 रखुमाई, विठ्ठल रखुमाई. पांडुरंग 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 पांडुरंग. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते, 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 गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते, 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 गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते, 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 गण गण गणात भोवती गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भोवती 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 गण गण गणात गण गण गणात गणात भोवती गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भोवती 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 गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भोवती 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 गण गण गणात भोवती.
पुतळे का? अच्छा अच्छा, पुतळे. हा, पुतळे कुठे आपले?
त्यांच्यात
कुठे का?
हा कुठे ते?
ये हा, खाली काय खाली.
चार पाच लिटर चार पाच लिटर लागतील आपल्याला.
हा, पाच
आणि रेती का?
रेती लागेल ते
रेती किती लागेल बरं?
खाली खाली काही डाऊन असलं मग जास्त नाही लागणार.
हां. हो.
नसलं बरं भरला मग लागेल.
हो.
बाहेर कडक होते एवढं.
असं.
लागत नाही.
टाईल्सवाले केलता फोन? ते दाखवून दिले ते माहिती ते पाहून घ्यायची.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
हो, चांगला वाढ लागायचा. हो.
ओम नमः शिवाय.
हॅलो, कुठे आहे? हा का? सकाळी एक हे लावून दे इंडियन संडास नसतं खालचं तळ. जाता जाता फिरून जाईल. अर्जंट नसती. किती लागते त्याला तळाला पाहिजे आपलं.